नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील महिलांना आता पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत रिक्षा खरेदी करण्यासाठी अनुदान मिळणार आहे. परंतु मित्रांनो, ई रिक्षा कोणाला मिळणार, ई रिक्षासाठी ऑनलाईन फॉर्म जो भरायचा आहे किंवा ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे तो कुठे भरला पाहिजे, या संदर्भात सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या ट्विटर हँडलवरती एक पोस्ट या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. मी स्क्रीनवरती त्या दोन्ही पोस्ट दाखवतो आणि या पोस्टच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये तब्बल पाच हजार पिंक ई रिक्षा वाटप करण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. जर समजा तुम्हाला ही पिंक ई रिक्षा घ्यायची असेल तर अर्ज कुठे करायचा, कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, त्याचबरोबर अर्जाची पडताळणी किंवा छाननी कशा पद्धतीने होणार आहे आणि ही ई रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाकडून किती अनुदान मिळणार आहे, तुम्हाला किती पैसे भरावे लागणार आहेत, याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिलांचं सक्षमीकरण व्हावं, सबलीकरण व्हावं, महिलांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करता यावं, त्यांना आर्थिक मदत यावी यासाठी अनेक योजना महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा लखपती दिदी योजना असेल किंवा बचत गटांना अनुदान, अशा अनेक योजना महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनामध्ये सुरू आहेत. याच धर्तीवरती महिलांना स्वतःचं रोजगार निर्माण करता यावं, रोजगार करून त्यांना स्वतःचं कुटुंब चांगल्या पद्धतीने उंचावता यावं, चांगल्या पद्धतीने जगता यावं यासाठी महाराष्ट्र शासनाकडून विविध योजना सुरू केल्या आहेत. यापैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे पिंक ई रिक्षा. आता महाराष्ट्रामध्ये तब्बल पाच हजार ई पिंक रिक्षा लवकरात लवकर वाटप करण्याच्या सूचना राज्य सरकारकडून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. आपण स्क्रीनवरती पाहिलं की पाच हजार रिक्षांचं वाटप जलद गतीने करावी यासाठी कार्यपद्धती बदला किंवा कार्यपद्धती फास्ट करा अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, ही कार्यपद्धती समजून घेत असताना किंवा आपल्याला जर या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्या योजनेविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी ही जी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, महिलांसाठी ही योजना उपलब्ध करून दिली, सुरुवात करून दिलेली आहे, त्या योजनेसंदर्भात महाराष्ट्र शासनाने एक सेपरेट शासन परिपत्रक, शासन निर्णय सुद्धा जाहीर केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. आता आपण ई पीक रिक्षा, जी पिंक ई रिक्षा जी आहे, या रिक्षा योजनेचा लाभ घ्यायचा असेल यासाठी नेमक्या कोणकोणत्या स्तरावरून तुम्हाला जावं लागणार आहे, संपूर्ण डिटेल आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. चला तर शासन निर्णयाकडे वळूया. तर मित्रांनो, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यासंदर्भात आठ जुलै दोन हजार चोवीसचा हा महिला व बालविकास विभागाकडून जाहीर केलेला शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचा अभ्यास करत असताना अतिशय महत्त्वाची माहितीसुद्धा या ठिकाणी सांगितलेली आहे की या ठिकाणी असं म्हटलं आहे की राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीत चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी करणं, आत्मनिर्भर करणं आणि सशक्तीकरणात चालना देण्यासाठी महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध करण्यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना चालू करण्यासंदर्भात महत्त्वाचे आदेश, महत्त्वाच्या सूचना या शासन निर्णयाद्वारे या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी की या योजनेचा उद्देश नेमकं काय आहे, तर सर्वात महत्त्वाचा उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती देणे हा महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी आहे. त्याचबरोबर त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणं हा दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी उद्देश आहे. महिलांना स्वावलंबी करणं, आत्मनिर्भर करणं, त्याचबरोबर राज्यातील मुलं मुली ज्या असतात यांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. त्याचबरोबर राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणाची चालना मिळावी यासाठी ही योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. आता मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय या योजनेसाठी लाभार्थी नेमकं कोण असणार आहे, तर राज्यातील गरजू मुली व महिला हे या योजनेसाठी फॉर्म भरू शकता, हे या योजनेचे लाभार्थी ठरू शकतात. आता या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याची पात्रता नेमकी काय आहे हे सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची पात्रता म्हणजे लाभार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचं वय हे अठरा ते पस्तीस वर्ष एवढं वय त्याचं असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचं बँकेमध्ये अकाउंट असणं आवश्यक आहे. बँकेमध्ये तिचा अकाउंट असेल तरच या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाची रक्कम ही तीन लाखापेक्षा जास्त नसावी. म्हणजे तीन लाख असेल तर चालेल, पण त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेपासून बाद केलं जाणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याकडे वाहन चालन परवाना असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला समजा ई रिक्षा घ्यायची असेल तर तुमच्याकडे वाहन चालनाचा परवाना असणं खूप गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचा विधवा, घसरपटीत, त्याचबरोबर गृ राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित अनाथ प्रमाणपत्र प्राप्त जी म युवती असतात किंवा बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्यसुद्धा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर राज्यातील दारिद्र्यरेषेखालील महिलांनासुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने पात्रता असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे कागदपत्र कोणते पाहिजे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचा योजनेचा लाभासाठी ऑनलाईन अर्ज. आता ऑनलाईन अर्ज तुम्हाला सादर करायचा असेल, कोणती वेबसाईट पाहिजे असेल, या सगळ्या तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर मित्रांनो तुम्हाला स्वतःला ऑनलाईन अर्ज सादर करायचा नाही. तुम्हाला तुमच्या महिला व बालविकास जो विभाग असतो, कुठे महिला व बालविकास विभाग, तर त्या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे आणि ती लोकं तुमचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित बघून ते स्वतः ऑनलाईन अर्ज सादर करणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर स्वतःचा आधार कार्ड असणं आवश्यक आहे, तुमच्याकडे स्वतःचा पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे त्याला आपण काय बोलतो, डोमासाईल सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला अत्यंत गरजेचा आहे. उत्पन्नाचा दाखला किती पाहिजे, तीन लाखापेक्षा कमी तुमचा उत्पन्नाचा दाखला असणं आवश्यक आहे. बँकेचा पासबुकसुद्धा असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटो, हे सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मतदान कार्ड असणं आवश्यक आहे, रेशन कार्ड, वाहन चालन परवानासुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. रिक्षा ही लाभार्थी महिलांनाच चालवता येणार या संदर्भात जे हमीपत्र आहे, हमीपत्र कदाचित तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की मी महिलांच्या नावाने, माझ्या घरातल्या पत्नी असेल किंवा मुलगी असेल हिच्या नावाने ई रिक्षा घेणार आणि त्याचा लाभ मी स्वतः करणार किंवा मी स्वतः चालवणार, तर असं नाही आहे, ती स्वतःलाच त्या महिलेलाच चालवावी लागणार. या संदर्भात हमीपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भरून द्यायचं आहे. सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन मी करणार या संदर्भात दुसरं जे हमीपत्र आहे हे हमीपत्र, पहिल्या हमीपत्रामध्ये ती रिक्षा मी स्वतः चालवणार, त्यानंतर या सर्व अटी मला मान्य आहेत या संदर्भात दुसरं जे हमीपत्र आहे हे हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी भरून द्यायचे आहे. अशा पद्धतीने हे सर्व डॉक्युमेंट्स जर तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजावून सांगत आहे मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, सांगितलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त असेल तर नक्की लाईक करा आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही जी योजना आहे या योजनेचं स्वरूप नेमकं काय आहे, किती रक्कम सरकार आपल्याला भरणार आहे, स्वतःला काही भरावं लागणार आहे का, कर्ज वगैरे घ्यावे लागणार आहेत का, या संदर्भात महत्त्वाची माहिती या जी आरमध्ये स्पष्टपणे सांगितलेली आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा असा आहे की ई रिक्षाच्या किमतीमध्ये करांच्या म्हणजे जी एस टी असेल, रजिस्ट्रेशन असेल, रोड टॅक्स असेल, ई टी सी सर्वांचा समावेश असणार आहे. म्हणजे वाहतुकीच्या नियमाचं सर्व पालन करून ही रिक्षा तुम्हाला चालवावी लागणार आहे, ही रिक्षा तुम्हाला खरेदी करावी लागणार आहे. त्यानंतर नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, राष्ट्रीयकृत बँक, अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकेतील ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे ही योजना जी राबवली जाणार आहे ह्या योजनेसाठी तुम्हाला जो पैसा उभा करायचा आहे हा पैसा तुम्हाला कोण देणार आहे, बँक देणार आहे. सत्तर टक्के बँक तुम्हाला मदत करणार आहे. त्याचबरोबर राज्य शासन वीस टक्के स्वतः पैसे भरणार आहे, म्हणजे किती टक्के, वीस टक्के रक्कम ही स्वतः महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी भरणार आहे. आणि या योजनेच्या लाभार्थ्यांच्या ज्या महिला असतात, मुली असतात, त्यांना दहा टक्के रक्कम स्वतःला भरायची आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर सत्तर टक्के तुम्ही कर्ज घेऊ शकता, त्याचबरोबर वीस टक्के शासन गव्हर्नमेंट भरणार आहे आणि दहा टक्के मात्र तुम्हाला सेल्फ म्हणजे स्वतःला भरावे लागणार आहे. अशा पद्धतीने या योजनेचा स्वरूप असणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत, किती पैसे भरावे लागणार आहेत, शासन किती भरणार आहे, त्याचबरोबर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत आणि कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत, अशा सर्व माहिती, अशा सर्व गोष्टींची माहिती या ठिकाणी मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर तुम्हाला पिंक ई रिक्षा खरेदी करायची असेल तर अनुदान किती लागतं, त्याचबरोबर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत, याविषयी ए टू झेड माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत आत्तापर्यंत आम्ही सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.